गेल्या दोन दिवसांपासून मुंबईच्या आझाद मैदानावरती जे मराठा आंदोलन चालू आहे, ह्या आंदोलनाला जरांगे स्वतः मुंबई त्यांचं आगमन झालं, यांच्यासोबत लाखो कार्यकर्ते ह्या मुंबईमध्ये दाखल झाले. परंतु सरकारची दुपट्टी भूमिकामुळे त्या आंदोलकांवरती उपासमारीची वेळ आली. तिकडचे दुकानं बंद करण्यात आली, पिण्याच्या पाण्याची पण त्यांना व्यवस्था नव्हती, स्वच्छतागृहांना टाळे ठोकण्यात आले आणि ह्याचा सगळा उद्रेक हा समाज माध्यमांवरती उथळला. आणि यानंतर मुंबईच्या जवळ असलेल्या सगळ्या भागातून मराठा समाजातील कार्यकर्त्यांसाठी मराठा समाज हा पूर्णपणे एकवटला. आज त्याची प्रचिती आपण आज मीरा भाईंदरमध्ये सुद्धा आलेली आहे. मीरा भाईंदर शहरातील मराठा समाजाचे जे कार्यकर्ते त्या समाजातले जे काय आहेत, जी मंडळी आहेत, आज ते आपल्या मराठा समाज बांधवांसाठी एकजुटीने उभे राहिले. गेल्या दोन दिवसापासून त्यांना इकडून शिधा पुरवली जात आहेत. त्यांच्यासाठी पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या असू दे, जेवणाचा असू दे, गमछा असू दे, त्यांना लागणाऱ्या सगळ्या सुविधा गेल्या दोन दिवसापासून पुरवितात. आपल्यासोबत काशीमीरा परिसरातील जे मराठी मराठा समाजातले कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ सविस्तरमध्ये. दादा,
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
नाही नक्कीच दादा, आहे तुमचा तो उद्रेक आहे, आक्रोश आहे. तिकडे मराठा आंदोलनासाठी स्वतः जरांगे पाटील तिथे आलेले आहेत आणि त्याच्यानंतर मराठी कार्यकर्त्यांवरती जी सरकारने दडपशाही दाखवलेली आहे याच्या विरोधामध्ये कुठेतरी आक्रोश निघत आहे. तुमच्याकडनं सगळी शिधा पुरवली जाते, काय सांगाल आपण?
मुळातच मनोजदादा जरांगे पाटीलांनी आवाहन केल्याप्रमाणे मराठे हे सर्व साम साधन सामुग्रीसहितच मुंबईत दाखल झाले होते, परंतु प्रशासन आणि सरकारच्या आडमुठे भूमिकेमुळे आंदोलन स्थळापासूनच दहा दहा आठ आठ किलोमीटर लांब गाड्या पार्क केल्यामुळे आंदोलन परिसरात मराठ्यांच्या जेवणाची आणि राहण्याची अतिशय वाईट अवस्था या सरकारने आणि प्रशासनाने केल्यामुळे या मुंबई आणि आजूबाजूच्या सर्व उपनगरांमध्ये राहणाऱ्या मराठा समाजानं ही गोष्ट मनावरती घेतली की या महाराष्ट्राचा आणि जगाचा पोशिंदा असणारा हा शेतकरी आणि मराठा समाज एकही माणूस उपाशी राहता कामा नये म्हणून घराघरातून ही जी शिदोरी एक घास हक्काचा आणि शिदोरीचा म्हणून पाठवण्यासाठी मीरा भाईंदर सकल मराठा समाज देखील त्यासाठी पुढाकार घेतोय. आणि आज काशीमीरा परिसरातून कालही या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात अन्न त्या ठिकाणी पाठवलेलं होतं. आज देखील अशाच प्रकारे जेवण या ठिकाणी संघटित करून एकत्र करून दुपारच्या जेवणाची व्यवस्था या ठिकाणाहून केलेली आहे.
नाही नक्कीच दादा, मला एक गोष्ट सांगा, आतापर्यंत आपण किती शिधा पुरवलेली आहे आणि ह्या मीरा भाईंदरमध्ये जी वेगळ्या समाजात आहेत त्यांना मराठा समाजासाठी जरा मदत करायची असेल तर त्यांना काय आव्हान करा?
सर्वप्रथम तर अ, सरकारचा मी निषेध करतो, कारण अ, ज्या पहिल्या दिवशी जी अ, त्यांनी अवस्था केली ती खूपच अ, वाईट अवस्था होती. आम्ही तिथे गेलो होतो, त्या ज्या आझाद मैदानात त्यांनी सांगितलं होतं की पाच हजार लोकांना आम्ही बसण्याची व्यवस्था वगैरे केलेली, तिथे काहीही व्यवस्था नव्हती. पाच हजार लोकांना चिखलामध्ये अक्षरशः सर्व उभे होते, पाऊस पडत होता, तिथेही सरकारने काहीच व्यवस्था केली नव्हती आणि जेवणाची वगैरे तर काहीच केली नव्हती. पण मी सरकारला सांगू इच्छितो की सरकारने कितीही त्रास दिला तरी सगळं सर्व संपूर्ण मराठा समाज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे आहे आणि त्या सर्वांना शिधा पोहोचवण्याची ताकद ह्या मराठा समाजामध्ये आहे. आणि मी मीरा भाईंदरकरांनाही आवाहन करतो की आपण अ, हाकेच्या अंतरावर आहेत, अ, कारण मुंबईपासून जर अ, सु- बघितलं तर सगळ्यात जवळचं असेल तर मीरा भाईंदरच असेल. त्यामुळे सर्वांना ज्यांना जास्त जमेल त्या पद्धतीने पाणी किंवा अन्नधान्य किंवा भाकरी आपल्या घरातली असेल, काही असेल, ज्या पद्धतीने एका एकाला जसं जमेल तसं त्यांनी तिथे घेऊन जावं.
नाही, नक्कीच ताई,
मुंबईकरांना एक आव्हान मी करू इच्छितो की खरं तर हुतात्म्याची जात, शहीदाची जात आणि धर्म पाहायचा नसतो, परंतु हल्ली जर सोशल मीडियातल्या पोस्ट पाहिल्यानंतर मी मुंबईकरांना आव्हान करू इच्छितो की जी मुंबई संयुक्त महाराष्ट्र चळवळीतून जी मुंबई महाराष्ट्राला मिळवण्यासाठी जे एकशे पाच हुतात्मे झालेले आहेत त्या एकशे पाच पैकी सत्तेचाळीस हुतात्मे एकट्या मराठा जातीचे आहेत. त्यामुळे मुंबईकरांना माझं आव्हान आहे की बाबांनो, या बाबतीत तरी कमीत कमी जात आणि धर्म पाहू नका. प्रचंड मोठ्या संख्येनं आपणही मदतीला या. हा मराठा समाज तुमचा उपकार कधीही विसरणार नाही, कुणाचंही उसणं कधीही बाकी अंगावरती ठेवणार नाही.
नक्कीच ताई, तुम्ही एका राजकीय पक्षाशी निगडीत आहात, तुम्हीही स्वतः घरातून बनवून पोळ्या वगैरे आणलेल्या, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
सबसे पहले तो मैं सरकार का निषेध करती हूँ जो ऐसे मराठा लोगों के साथ अत्याचार किया जा रहा है वहाँ पे। दूसरा, हम लोग सुबह से उठ के चपाती वगैरह अपने तरफ से दिए हैं, उनको खाने को नहीं मिल रहा है, ऐसा सुविधा उन्होंने बेकार कर दिया है। इसके बाद भी हम शिवसेना के माध्यम से जितना हो सकेगा उतना उन मराठा समाज के कार्यकर्ता लोग और नागरिक हैं उनको पहुँचाएंगे हम लोग।
नक्कीच एक अभिमानाची गोष्ट म्हणजे मराठा सकल समाज तर एकत्र जुटलेला आहे, पण इकडच्या काही सामाजिक संस्था आहेत त्याही एकत्र आलेल्या आहेत. इकडचे जे काशीमिरातले छत्रपती जो ग्रुप आहे, त्या छत्रपतीच्या ग्रुपकडनंही आज जेवण पुरवलं जाणार. आपल्यासोबत त्याचे कार्यकर्ते आहेत. दादा, काय सांगाल ह्या सगळ्या गोष्टीबद्दल? तुम्ही काय कुठल्या कुठल्या गोष्टी पुरवल्या जाणार आणि ह्या सरकारच्या ह्या दुपट्टी भूमिकेबद्दल काय बोलाल?
अ, आता ही वेळ सध्या सरकारवरती काय बोलण्याची नाही, कारण ते निर्लज्ज सरकार आहे. पण अ, मी एकच गोष्ट सांगतो की मराठ्यांसाठी या सरकारने एक रस्ता बंद केला तर आमच्या मराठ्यांनी शंभर रस्ते ओपन केलेले आहेत. आणि पूर्ण महाराष्ट्रातून जसं यांनी जर यांनी रस्ते बंद नसते केले तर तेवढी महाराष्ट्रातून मदत पण नसते आली, कारण प्रत्येकाला वाटलं असतं तिथे भेटतंय म्हणून. पण यांनी एक रस्ता बंद केल्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रातून प्रत्येक शौर्यवाडा असेल, भाग्यश्री असेल, प्रत्येकाचे मोठे मोठे रील्स व्हायरल होतात. आणि त्या असे पण ज्यांनी वीस हजार रेनकोट दिलेले आहेत, अननोन पर्सन आहेत, अशा लोकांनी सुद्धा मदत केलेली आहे. आमची जी काय मदत आहे एकदम तुटपुंजी मदत आहे, आम्ही सांगतो, कारण ह्याच्या लाखो पटीने जास्त मदत मराठ्यांना मिळते आणि अशीच मिळत राहावी अशी आमची इच्छा आहे. आणि जसं आम्हाला काल रे रोड आणि चर्चगेट स्टेशनवरून फोन आले होते की बाबा इथे थोडेसे आमचे जेवणाचे हाल होते, कारण स्टेशनवरती काय बनवता येत नाही आहे, बाकी रस्त्यावरती समजा काही बनवता येते किंवा गाड्या पण ज्या चालल्या त्या डायरेक्ट रस्त्यावरती चालल्या आहेत. तेव्हा आम्हाला छत्रपती ग्रुपमध्ये एक फोन आले होते की आमच्या आम्हाला उद्या जेवणाची थोडीशी प्रॉब्लेम आहे, तेव्हा आमच्या छत्रपती ग्रुपतर्फे आम्ही एक काल दुपारी एक वाजता एक व्हॉट्सअप आमचा ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअपवरती मेसेज टाकला होता की आपल्याला अशी मदत पोचव पोचवायची आणि त्याचा एक लमसम बजेट पंचवीस ते तीस हजारचा होता, ते पंचवीस ते तीस हजार आपल्याला जमा करायचे आहेत. तर आपल्या छत्रपती ग्रुप काशीमिरातर्फे आणि अजून बाहेरून सुद्धा एक तासामध्ये आम्हाला त्याच्या तीन पट अमाऊंट आमच्या अकाउंटला, आमच्या छत्रपती ग्रुपच्या अकाउंटला त्या जमा झाली होती. त्याप्रमाणेच आम्ही एक पुलाव, आम्ही एक त्या लोकांसाठी पुलाव, बिस्किटचे पुडे आणि पाण्याच्या बॉटल या पूर्ण टेम्पो भरून आम्ही पाठवतोय. त्याचबरोबर आता आम्हाला प्राची मॅडम असतील, सुभाषदादा, या सर्वांनी आपल्या पूर्ण काश्मीरामधून ज्यांना ज्यांना जशी जशी जम मदत जमते, कोणी भाकरी, आपल्या घरची जी पण शिदुरी त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्नाने प्रत्येकाने काम केलं आहे. आणि मला असं वाटतं कोणताही ग्रुप असो, कोणतीही संघटना असो, कोणताही पक्ष असो, हा सर्व फक्त मराठा समाजासाठी करतोय. इथे कोणत्याही पर्सनलसाठी किंवा आम्ही आम्ही करतोय म्हणून दाखवण्याचा काहीच विषय नाही आहे. कारण वीस हजार रेनकोट जर एखादी व्यक्ती अननोन नावाने देत असेल तर त्याच्या त्याच्यासमोर या सर्व गोष्टी तुटपुंज आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येक संघटनेनी, प्रत्येक पक्षांनी आणि ज्यांना ज्यांना मदत करायची त्यांनी ही वेळ आपल्या मराठा समाजासाठी उभं राहायची. कारण मराठा समाज आपल्यासाठी बीडवरून आंतरवाली सराटीपासून मुंबईपर्यंत आलेला आहे आणि आपण हाकेच्या अंतरावरती आहेत. तर मला असं वाटतं मराठा समाज जो जो मीरा मीरा भाईंदरमध्ये राहतो आणि मीरा भाईंदरपासून मुंबईपर्यंत राहतो त्या प्रत्येक मराठा समाजाने, मराठा समाज सोडा अजून बाकीचे जे पण समाज आहेत त्या समाजाने सुद्धा मराठा समाजाला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांचे सुद्धा फोन आम्हाला येतात की बाबा आमच्याकडून काय मदत लागली तर सांगा, आम्ही मराठा समाजासाठी करण्यासाठी तयार आहोत. तर मला असं वाटतं की प्रत्येकाने ही मदत अजून चाललीच पाहिजे. जोपर्यंत आमचे मनोज जरांगे पाटील साहेब पुढचं काही सांगत नाहीत, धोरण सांगत नाहीत की उपोषण थांबायचं आहे, आंदोलन थांबायचं किंवा काय, तोपर्यंत ही मदत चालूच राहिली पाहिजे. आणि छत्रपती ग्रुपतर्फे मी आश्वस्त करतो की आमच्यातर्फे जेवढी मदत होईल ती मदत आम्ही मराठा समाजापर्यंत पोहोचवायचं काम करू.
आपण जन्म घेतलेली भूमी ही संताची भूमी आहे. संताच्या भूमीमधून पण मराठवाडा, मराठवाड्यामधून जरांगे पाटलाचा जन्म होणे ही आमच्यासाठी खूप महत्त्वाची व लाभाची गोष्ट आहे की आम्हाला आजपर्यंत आमची कुठे नोंद आहे ते तरी कळालं. ज्या अर्थी धन्य जिजाऊचे कुशी वीर जन्मले छत्रपती, केले धर्माचे रक्षण फडकवणी भगवे निशाण, या शिवरायांच्या राज्यामध्ये आज असा आपल्याला ह्या संत आपल्या या राजकारण्याकडून असा आपल्याला ही अपेक्षा नव्हती की कावळ्याच्या हाती दिला कारभार, त्याने हागून केला घाण दरबार, असे हे राजकारणी लोक आपल्याला त्रास देत आहेत. धन्य जिजाऊचे कुशी वीर जन्मले छत्रपती, आता म्हटल्याप्रमाणे तसंच कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिग वाटे देवा. ज्या माता भगिनींनी आम्हाला हा शिदा शिदोरी बनवून आमच्यापर्यंत पोहोचवली की बाबा हे माझे बांधव ते आझाद मैदानात उपोषण करतायत, चिखलामध्ये, पावसामध्ये, अशा नको त्या अवस्थेमध्ये ह्या शासनाने आम्हाला आणून ठेवलेलं आहे. आमचे बांधव तिथे उपाशी असतील, त्यांच्यासाठी माझे हे दोन घास जावेत, ह्या माता भगिनीचा आशीर्वाद नक्कीच आमच्या आंदोलनाला जरांगे पाटलाला लागणार आहे. हे कोणाचं नाव होण्यासाठी नाही आहे, तर हे आमची आज आमच्या आम्हाला एवढा आमच्या महाराष्ट्रात विरोध होतोय, हे दुःखाची गोष्ट आहे, खेदाची गोष्ट आहे. अशा राजकारण्याला परत आपण कसं निवडून द्यायचं तो विचार पण करायला पाहिजे. आज ती बोलण्याची वेळ नाही आहे, पण आज आपल्या तोंडून हे उदव वदवल्या जातंय. ह्या लोकांनी जर चांगल्या प्रकारे वागणूक दिली असती तर हे आपल्याला आज बोलायची वेळ आली नसती. तर रामकृष्ण हरी, जास्त बोलत नाही, माझे बोलणे संपवतो.
नाही, नक्कीच तुम्ही एका ठिकाणी बघू शकता की सरकार ह्या समाजाच्या विरोधात असताना मुंबईमधला सर्वसामान्य व्यक्ती हा मराठा समाजाच्या पाठीशी उभा आहे आणि खंबीरपणे उभा आहे. तुम्ही बघू शकता की जे वीस हजारापेक्षा जास्त रेनकोट वाटू शकता, ह्या सगळ्या गोष्टी देऊ शकतात, कुठेतरी हा मराठा समाजाला एक चांगली नांदी बोलू शकतो. ह्या सरकार एका ठिकाणी हिंदुत्वाच्या गोष्टी करतो, मग हा मराठा समाज हिंदुत्वामध्ये मोडत नाही का? समाज माध्यमांवरती एक व्हिडिओ व्हायरल होते ज्याच्या पाया अंगावरती रेनकोट नाही, पावसाच्या धारा आहेत, तो सायकलवरती आपल्या ह्या आरक्षणासाठी येतो. हा आरक्षण माझ्या भविष्यातल्या पिढीसाठी, माझ्या भविष्यातल्या मुलांसाठी आहे. हा आरक्षण आमच्या राजकीय फायद्यासाठी नाही, हा प्रत्येक व्यक्ती सांगतो. पण ह्या सरकारने मुद्दाम कानं बंद केली आहेत का? हा नक्कीच हा आतापर्यंत मराठा समाजाने जे आंदोलन केले हे शांततापूर्वक केले, पण त्याचा जर भविष्यामध्ये उद्रेक झाला तर ह्याला जबाबदार हे राजकीय पुढारी असेल असंही मराठी समाजाच्या कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आले. नक्की भविष्यामध्ये हे मराठा समाजाचं रूप कसं जाणार आणि ह्यांना न्याय मिळणार का, हा येणारा काळच सांगेल. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल.